सर्वप्रथम मंचावर असलेल्या सर्व महामानवांच्या विचारांना नम्र विनम्र या ठिकाणी अभिवादन व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. केज मतदारसंघामध्ये आलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्त आलेल्या सर्व नेत्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे या केज मतदारसंघामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि माझं मनोगत या ठिकाणी सुरू करत असताना अमोलजी कोल्हे साहेब असतील, महबूबभाई असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांच्या समोर आज आवर्जून काही गोष्टीचा खुलासा करणं या मतदारसंघाच्या प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी मला या ठिकाणी बोलायचं आहे. आज खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असताना केज मतदारसंघातील जनता या ठिकाणी हा मतदारसंघ हुकुमशाही मुक्त हा मतदारसंघ झाला पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी केज मतदारसंघातल्या जनतेची झालेली आहे. कारण या केज मतदारसंघामध्ये आमदार म्हणून, त्यांचे प्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं या केज मतदारसंघ मध्ये काम सुरू आहे, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम या केज मतदारसंघामध्ये सुरू आहे. छोट्या छोट्या रुग्णसेवेसाठी असेल, छोट्या छोट्या डीपीसाठी असेल, या मतदारसंघातल्या लोकांना अडवणूक करण्याचं काम या भागाच्या आमदार त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी करत आहेत. त्यामुळं केज मतदारसंघाची जनता या ठिकाणी उत्सुक आहे की विधानसभेच्या निवडणुका कधी येतील आणि आपल्या केज मतदारसंघामध्ये हुकुमशहा मुक्त हा मतदारसंघ आपण कधी करू, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी केज मतदारसंघाच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. अमोलजी कोल्हे साहेब सातत्यानं या देशाचे, महाराष्ट्राचे प्रश्न या ठिकाणी सर्वोच्च सभागृहामध्ये मांडण्याचं त्या ठिकाणी काम करत आहेत. मला आवर्जून या यात्रेच्या निमित्तानं केज मतदारसंघाचे काही प्रश्न आहेत, हे प्रश्न त्यांच्या कानावर या ठिकाणी मला टाकायचे आहेत. केज मतदारसंघामध्ये जिव्हाळ्याचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मी या ठिकाणी आपल्या प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा केज मतदारसंघाचा कुठला प्रश्न असेल तर तो अंबाजोगाई जिल्हा झाला पाहिजे, हे खऱ्या अर्थानं केज मतदारसंघाची फार मोठे मागणी या ठिकाणी आहे. दुसरा प्रश्न या केज मतदारसंघाचा आहे, तो प्रश्न आहे की अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या रुग्णालयाची चांगली सेवा रुग्णांना मिळाली पाहिजे, तो अद्ययावत रुग्णालय झालं पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न भविष्यामध्ये या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे की अंबाजोगाई येथे सर्वे नंबर 17 मध्ये हजारो एकर जमीन आहे, त्या जमिनीमध्ये जर IT park आपण निर्माण करू शकलो तर हजारो तरुणांच्या हाताला काम, रोजगार मिळण्याची संधी त्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. तो ज्वलंत प्रश्न या ठिकाणी केज मतदारसंघाचा आहे. दुसरा प्रश्न अंबाजोगाई आणि केज या ठिकाणी MIDC झाली पाहिजे, हे जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी केज मतदारसंघाचा आहे. आणि याच्यासोबत केज मतदारसंघामध्ये अंबाजोगाई येथील बुटेनाथ साठवण तलाव झाला पाहिजे आणि कोरड्याचे वाडी या ठिकाणी साठवण तलाव झाला पाहिजे, हे आग्रहाची मागणी मी आमदार असताना सभागृहामध्ये मांडलेली आहे. भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला या केज मतदारसंघाच्या विकासाला चालना देत असताना या प्रश्नाकडे खऱ्या अर्थानं आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. दुसरा विषय या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांनी एका शेतकरी पुत्राला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांची या ठिकाणी उमेदवारी दिली आणि या केज मतदारसंघातल्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने, सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी केज मतदारसंघातील बाप्पांना या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिला आणि या आशीर्वादासोबतच खऱ्या अर्थानं त्यांना निवडून आणण्यासाठीचं मोठं श्रेय जर कोणाचं असेल ते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं मोठ्या अर्थानं या ठिकाणी त्यांचं फार मोठं योगदान आहे, हे या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. या ठिकाणी केज मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा आपण आढावा या ठिकाणी मांडत असताना केज मतदारसंघाची जनता या ठिकाणी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार या ठिकाणी भविष्यामध्ये केज मतदारसंघामध्ये निवडून येणार आहे, याच्यामधले माझ्या मनामध्ये तीळ मात्र या ठिकाणी शंका नाही. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काम केलेलं आहे. त्यामुळे येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच या ठिकाणी येणार आहे, याच्याबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये कुठली शंका नाही. कारण महायुती जे या ठिकाणी राज्यामध्ये कामकाज करत आहे त्यांचं फक्त घोषणाबाजी असलेलं सरकार आहे. येणारं सरकार महाविकास आघाडीचं सरकार हे अंमलबजावणी करणारं सरकार येणार आहे, हा विश्वास सर्व मतदारांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. त्यामुळं अमोलजी कोल्हे साहेब, अमोल दादा, आपल्याला या ठिकाणी आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे, केज मतदारसंघ अनेक वर्षापासून विकासापासून या ठिकाणी वंचित राहिलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीत बारामती मतदारसंघ असेल, जे जे विकासाचे जे काही मतदारसंघाचे नाव घेतले जातात, तो पॅटर्न केज मतदारसंघासाठी भविष्यामध्ये आम्हाला या ठिकाणी राबवायचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा आमदार नक्कीच या केज मतदारसंघामध्ये निवडून येणार आहे, याच्यामधली माझ्या मनामध्ये कुठलीच या ठिकाणी शंका नाही. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचा आहे का? या ठिकाणी हात वर वर करून आपण घोषणा द्या, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, आदरणीय अमोल दादा कोल्हे तुम आगे बढ़ो, आदरणीय अमोल दादा कोल्हे तुम आगे बढ़ो, आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे तुम आगे बढ़ो, आदरणीय संदीप भैया तुम आगे बढ़ो, आदरणीय महबूब भाई तुम आगे बढ़ो. मंचावरील सर्वांसाठीच एक घोषणा द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, देश का नेता कैसा हो. केज विधानसभा मतदारसंघामध्ये आलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपला जो नारा आहे की हकला गद्दारी, हॅलो, वाजवा तुतारी आणि हकला गद्दारी, येणाऱ्या काळामध्ये हा मतदारसंघ अशा पद्धतीचा आमदार या ठिकाणी निवडून देईल असा विश्वास आपल्या माध्यमातून या ठिकाणी देतो. आणि आपल्या सर्वांचं केज मतदारसंघामध्ये परत एकदा आलेल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
कोल्हे साहेब, एक आगळी वेगळी निवडणूक बीड जिल्ह्यामध्ये खासदारकीच्या माध्यमातून झाली आणि जेव्हा पण बीड जिल्ह्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस बजरंग बाप्पाचं नाव त्या इतिहासामध्ये 100% येणार.
खऱ्या अर्थाने पक्ष वेगळे वेगळे झाले आणि पक्ष फुटून गेल्यानंतर जिल्ह्यामध्ये कुणीच सर्व पदाधिकारी जिल्हा अध्यक्षपासून सर्व गेले, पण खऱ्या अर्थाने बाप्पा आपण जी संघटन उभा केलं आणि ज्या संघटनच्या माध्यमातून जे एकनिष्ठ कार्यकर्ते आपल्या सोबत राहिले आणि त्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपण जी खासदारकी लढली आणि आपण विजय झालो, खऱ्या अर्थाने टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आजची शिवस्वराज्य यात्रा ही परिवर्तनाची नांदी ठरणार आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या यात्रेच्या माध्यमातून नक्कीच इतिहास घडणार आहे. मागच्या प्रचाराच्या माध्यमातून जो भाजपने प्रचार केला होता की 400 पार, कोल्हे साहेब, पण 400 पार म्हणणारे 220 वर 240 वरतीच ते गार झालेले आहेत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो हा जिल्हा आपला आहे तो पवार साहेबांना मानणारा जिल्हा आहे आणि पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि त्याच माध्यमातून या विचारावरतूनच हा या जिल्ह्यामध्ये आमच्यासारखे आमदार ज्या 1% मध्ये कोल्हे साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये 1% मध्ये माझा समाज आहे. फक्त पवार साहेबांच्या विचारामुळे बाप्पा मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला निवडून दिलेलं आहे. आणि पूर्णपणे जिल्हाध्यक्ष म्हणून विश्वास घेऊन सांगतो की या खासदारकीच्या निवडणुकीनंतर या आमदारकीच्या निवडणुकीला 6च्या 6 जागा आपल्या जिल्ह्यातले लोक आपल्याला निवडून देणार आहे आणि आपल्याला सोडून गेलेले लोक आहेत त्यांची निश्चितपणे जागा दाखवणार. आवर्जून साठे साहेब, आपण आरक्षणाबद्दल इथं उल्लेख केला, मी आवर्जून सांगेल की मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आमदार म्हणून पहिलं पत्र मी दिलं. भविष्यामध्ये सुद्धा आपल्या ज्या मागण्या आहेत खंबीरपणे एक भावासारखं मी तुमच्या सोबत राहील एवढंच या ठिकाणी सांगतो. परत एकदा आपण सर्वांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.